नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, आपल्या खराडी चंदननगर वडगावशेरी भागामधील अनधिकृत बांधकामाबाबतचा कालचा आपला व्हिडिओ आपण सर्वांनी बघितलेला असेल. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री अजितदादा पवार यांची आपण काल भेट घेऊन या संदर्भात आपण त्यांना एक निवेदन दिले. त्यांनी तात्काळ त्या निवेदनाची दखल घेऊन माननीय आयुक्त, पुणे मनपा आयुक्त आणि पुणे पोलीस आयुक्त यांच्याशी संपर्क साधून या गंभीर विषयाबद्दल तात्काळ कारवाई करण्याचे आदेश दिले. नक्की विषय हा काय बऱ्याच लोकांना या गोष्टीमध्ये समजलं नसेल. मित्रांनो, आपल्या खराडी चंदननगर वडगावशेरी भागामध्ये गुंठा दोन गुंठा जमिनीमध्ये सर्वसामान्य नागरिक आपलं बांधकाम या ठिकाणी करत असतात. ही या सर्व बांधकामाच्या प्रक्रियेमध्ये काही टोळ्या या सक्रिय आहेत. हे काय करतात, या ठिकाणी लोकल मुलं हाताशी धरून, लोकल माणूस हाताशी धरून गल्ली बोळात कुठं चाललेली बांधकामं ची रेकी केली जाते, ती रेकी केली जाते, त्याची माहिती काढली जाते आणि एका तिराईत माणसाच्या नावाने त्या बांधकामाच्या विरोधात अर्ज केला जातो. हा अर्ज केल्यानंतर संबंधित त्या विभागाचे बांधकाम अधिकारी त्या संबंधित जो तक्रारदार आहे त्याच्या अनुषंगाने त्याची एक नोटीस काढतात आणि त्या अनधिकृत बांधकामाला ती नोटीस देतात. ती नोटीस आल्यानंतर ते तो जो बांधकाम करणारा माणूस आहे तो हवालदिल होतो, कारण सर्वसामान्य माणूस आहे, तो घाबरून जातो. त्याने आपलं सोनं नाणं घरदार हे सगळं तून सेविंगमधून जुळून कुठंतरी आपलं बांधकाम सुरू केलेलं असतं, कुठंतरी पतसंस्थेतून लोन काढलेलं असतं, कुठंतरी फायनान्सचं लोन काढलेलं असतं. अशा पद्धतीने कुठंतरी पैसा जमून हळूहळू जमून तो त्या बांधकाम करत असतो. अचानक आलेल्या नोटीसमुळं तो सैरभैर होतो, त्याला काय करावं हे सुचत नाही. मग हेच अधिकारी याला सल्ला देतात की बाबा जो कोण तक्रारदार आहे त्यांच्याशी बोला, त्यांचा काय विषय असेल तो मिटवा, आमचा याच्यामध्ये काही नाही. आणि मग तो प्रवास तिथून पुढे सुरू होतो. मग तो जो माणूस आहे ज्याला नोटीस आली आहे तो त्यांना शोधतो, त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करतो आणि तिथून पुढं खऱ्या अर्थाने यांच्या सगळ्या ज्या यंत्रणा आहेत त्या सक्रिय होतात. मग कोणतरी मध्यस्थी टाकला जातो, तो मध्यस्थी आणि त्या माणसांच्या मध्ये लाख, दोन लाख, पाच लाख जसं माणूस असेल समोरचा त्या पद्धतीने ती तोडपाणी केली जाते आणि मग ती ज्या नोटीस आहेत किंवा जी तक्रार आहे ती गपचूप मागं घेतली जाते आणि ती कारवाई टळली जाते. मित्रांनो, हा खूप मोठा स्कॅम आपल्या भागामध्ये खराडी चंदननगर वडगावशेरी भागामध्ये चालू आहे. इथून पाठीमागेही बऱ्याच लोकांबरोबर ह्या गोष्टी घडलेल्या आहेत. फक्त आपल्या बांधकामावर कारवाई होऊ नये म्हणून ही लोकं पुढे येत नाही किंवा ती घाबरतात की नको की एवढ्या वर्षापासून आपल्या भा खराडी चंदननगर भागामध्ये अनधिकृत बांधकामांची भीती दाखवून ऑलरेडी कितीतरी लोकांनी याचे फायदे घेतलेले आहेत. परंतु आता ही नवीन एक यंत्रणा याच्या पाठीमागं चालू आहे. याच्या पाठीमागं कोणतरी राजकीय हात असल्याशिवाय ही लोकंसुद्धा एवढी मोठी डेअरिंग करू शकत नाही. हे बऱ्याच दिवसापासून हे स्कॅम आपल्या भागामध्ये सुरू आहेत आणि वारंवार सुरू होतात. हे स्थानिक तरुणांना किंवा माणसांना पाच दहा हजार रुपयाचं आमिष दाखवून या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडून करून घेतात. काही काही लोकांना तर माहीत पण नाही की त्यांच्या नावाने आपला हा अर्ज दिलेला आहे किंवा ह्या अर्जाचे पुढे जाऊन काय परिणाम होतील. एवढ्या सगळ्या गोष्टी घडत असताना याचं गांभीर्य त्या लोकांना नाही आहे. गोरगरिबांना त्रास देऊन त्यांना वेठीस धरून तुम्ही तुमची स्वतःची घरं भरताय, पण हे चांगलं नाही आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे. या थांबण्याच्या उद्देशानं मी आमदार सुनील अण्णा टिंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली काल नामदार अजितदादांना भेटलो. या संदर्भाची सगळी वस्तुस्थिती त्यांना दाखवली. मी स्वतः माहितीच्या अधिकारातून मागवलेले पेपर त्यांना दाखवले. कितीतरी पेपर असे आहेत की ते मला अजूनपर्यंत देत नाही आहेत. मग अधिकारीसुद्धा याच्यामध्ये सामील असू शकतात, ही सुद्धा शक्यता नामदार अजितदादांना मी त्या ठिकाणी व्यक्त केली. त्यांनी या गोष्टीची गंभीरपणे दखल घेऊन या गोष्टीमध्ये तात्काळ काहीतरी निर्णय होईल असं आपल्याला त्यांनी ग्वाही दिली. मित्रांनो, मला एवढंच सांगायचं आहे की आपण आपल्या कष्टातून उभ्या केलेल्या मिळकतीवर कुणीतरी बाहेरगावावरून येऊन माणूस या ठिकाणी आपल्या मिळकतींवर अर्ज करतो, तर हे अर्ज करण्याची पद्धत ही चुकीची आहे. तुमच्या घराशेजारी राहणारा व्यक्ती तुमच्या विरोधात अर्ज करू शकतो. तुमच्या ज्या त्याचं लाईट, पाणी, हवा हे जर तुम्ही बाधित करत असाल तुमच्या बांधकामाने, तर तो व्यक्ती नक्कीच तुमच्या विरोधात अर्ज करू शकतो. परंतु तो अर्ज करत असताना जो व्यक्ती अर्ज करतोय त्याचं घर स्वतः लिगल आहे का हे सुद्धा बघणं खूप गरजेचं आहे, किंवा ते त्याचा ह्या अर्ज करण्यामागचा उद्देश काय हा पण बघणं खूप गरजेचं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टींची पडताळणी केल्यानंतर आपण तो तक्रार अर्ज स्वीकारावा अशी विनंती आपण मान महापालिका आयुक्तांना केलेली आणि त्यांनी ह्याच प्रोसेसमधून जाऊन तक्रार अर्ज कोणाचेही असतील तर तेथे घेतले जावे. एखाद्या गोरगरिबाला त्रास देण्यासाठी किंवा तुमच्या घरात घरात मिळणारे हप्ते किंवा पैसे मिळवण्यासाठी तुम्ही जर असे कृत्य करत असाल तर हे वेळीच थांबवा. इथून मागं झालेल्या गोष्टी आता इथून पुढे सोडून द्या, परंतु इथून पुढं ह्या गोष्टी घडता कामा नये. खराडी, चंदननगर, वडगावशेरीमध्ये घडणाऱ्या अशा चुकीच्या गोष्टींच्या विरोधात हा बाळा पराड कायम तुमच्यासोबत असेल. मी एकटा तुमच्यासोबत नाही, तर आमदार सुनील अण्णा टिंगरे आणि नामदार अजितदादा पवारसुद्धा आपल्यासोबत आहेत. त्यामुळे कुणीही घाबरून जायचं नाही आहे. मी कायम तुमच्यासोबत राहील. अशा कृत्यांना आपण नक्कीच आळा घालू आणि अशा वाईट प्रवृत्तीच्या लोकांना वेळीच आपण थांबू. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.